नमस्कार, Real Marathi newsमध्ये आपले स्वागत आहे. आजची ब्रेकिंग न्यूज. अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्या वेतन व मानधनवाढबाबत आली मोठी अपडेट. काय आहे सविस्तर बातमी पाहूया. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. एकात्मिक बाल विकास विभाग राज्यातील अंगणवाड्यांना पोषण आहार आणि प्राथमिक आरोग्य सेवा पुरवतो. हे काम अंगणवाडी सेविका आणि मदतनीसामार्फत केले जाते. परंतु या कर्मचाऱ्यांना मार्च महिन्याचे वेतन आता एप्रिल अर्धा संपला तरी दिलेलं नाही. अंगणवाडी सेविकांना दरमहा 13,000 रुपये, मदतनीसांना 7,000 रुपये मानधन दिले जाते. तसेच अंगणवाडी सेविकांना मासिक 2,000 तर मदतनीसांना 1,000 रुपये प्रोत्साहन भत्ता दिला जातो. हा प्रोत्साहन भत्ता अंगणवाडी कर्मचाऱ्यांना ऑक्टोबर 2024पासून मिळालेला नाही, अशी माहिती अंगणवाडी कर्मचारी संघटनेच्या कार्याध्यक्ष संगीता कांबळे यांनी दिली. 6 महिने हे 3 वर्षाच्या बालकांना आणि गर्भवतींना आहार देण्याचे काम अंगणवाड्यामार्फत केले जाते. तसंच आरोग्यसेवा, लसीकरण मोहिमा आणि विविध योजनाबाबत सर्व कामे अंगणवाडी कर्मचारी करतात. अंगणवाडीतील कामे करत असताना त्यांच्याकडे अन्य काम करण्यासाठी वेळच राहत नसल्याने त्यांच्याकडे उत्पन्नाची इतर साधने नाहीत. त्यामुळे त्यांचे थकीत वेतन आणि प्रोत्साहन भत्ता ताबडतोब द्यावा, अशी मागणी अंगणवाडी कर्मचारी संघटनेने केली आहे. अंगणवाडी सेविकांचे मानधन थकीत. लाडकी बहीण योजनेत अर्ज भरून घेणाऱ्या अंगणवाडी सेविकांना अजून त्यांचे मानधन मिळाले नाही. लाडकी बहीण योजनेचा एक अर्ज भरून घेण्यासाठी 50 रुपये प्रोत्साहन भत्ता अंगणवाडी सेविकांना देण्यात येणार होता. एकीकडे लाभार्थी महिलांना आतापर्यंत 8 हप्त्यांचे पैसे आले, मात्र अंगणवाडी कर्मचाऱ्यांना एक रुपयाही सरकारकडून मिळालेला नाही. याबाबत अंगणवाडी कर्मचाऱ्यांमध्ये नाराजी आहे. मार्चचा थकीत पगार लवकर द्या. मानधन वेळेत दिले जात होते, पण यावेळी एप्रिल संपत आला तरी मानधन झालेले नाही. त्यामुळे सेविका, मदतनीस यांचं आर्थिक बजेट कोलमडलं आहे. महिन्याचे घरातील रेशन, लाईट बिल, कर्जाचे हप्ते, मुलांची फीस सर्वच भरणे बाकी आहे. 7 ते 10 तारखेपर्यंत मानधन येईल अशी अपेक्षा होती. तसंच लाडकी बहीण योजनेचे काम करून सरकारची योजना यशस्वी केल्याबद्दल सरकारकडून अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे कौतुक झाले, पण प्रति फॉर्म 50 रुपये देण्यात येणार होते, ते अजूनही दिलेले नाहीत, अशी खंत अंगणवाडी कर्मचारी संघटनेच्या कार्याध्यक्ष संगीता कांबळे यांनी व्यक्त केली.